लोकसभेनंतर विधानसभा निवडणुकीचं बिगुल वाजण्यास सुरुवात झाली आहे. पुणे जिल्ह्यातील पिंपरी चिंचवड शहरातील भाजपच्या दिग्गज नेत्याने पक्षाला धक्का दिला आहे. Ravi Landge भारतीय जनता पक्षाची साथ सोडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश करत आहे. पिंपरी चिंचवडहून हजारो गाड्यांचा ताफा घेऊन ते मातोश्रीवर जाऊन पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत शिवबंधन हाती बांधणार आहेत. पिंपरी चिंचवडमध्ये भाजप नेते महेश लांडगे यांना भोसरी विधानसभेमध्ये हा मोठा धक्का बसणार आहे. महेश लांडगे यांनी भाजपचा विचार सोडला असून ते आता वैयक्तिक राजकारण करत आहे. त्यामुळे भाजपने वेळोवेळी डावलल्याने शिवसेना ठाकरे गटात जात असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलं. विद्यमान आमदार महेश लांडगे यांना कंटाळून मी हा निर्णय घेत असल्याचंही Ravi Landge यांनी अधोरेखित केलं. आपण भाजपला सोडून उद्धव ठाकरे गटात प्रवेश करत असल्याचं Ravi Landge यांनी सांगितलं. Ravi Landge पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते आहेत. त्यातच ते महेश लांडगे यांचे अत्यंत निकटवर्तीय मानले जातात. त्यांच्या या प्रवेशाने भाजप आणि खास करून महेश लांडगे यांना मोठा धक्का मानला जात आहे. या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.